राजकारण करत असताना समाजकार्याला आपलंसं केलं की समाज पाठीशी राहतो, हेच काम संताजी घोरपडे यांनी करवीर मतदारसंघात केलंय. विधानसभा निवडणुकीत त्यांच्या विजयामध्ये नारी शक्तीचा मोलाचा वाटा असेल असं मत सिने अभिनेत्री हेमांगी कवी यांनी व्यक्त केलं. करवीर तालुक्यातील हसूर दुमाला इथं मी दुर्गा या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. या कार्यक्रमासाठी परिसरातील महिलांची लक्षणीय उपस्थिती होती. नवरात्र उत्सवानिमित्त खास महिला आणि युवतींसाठी करवीर तालुक्यातील हसूर दुमाला इथं व्हिजन नारी शक्ती प्रस्तुत मी दुर्गा या कार्यक्रमात विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. पहिल्या दिवशी महिलांसाठी कुंकुमार्चन, वेशभूषा स्पर्धा, खेळ पैठणीचा, गरबा नृत्य, दांडिया नृत्य असे कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी अभिनेत्री हेमांगी कवी यांनी उपस्थिती लावून महिलांचा उत्साह द्विगुणित केला. नारी शक्तीला पाठबळ देण्यासाठी संताजी घोरपडे बाबा यांच्या रूपात आम्हाला भाऊ मिळालाय. त्यांनी करवीर मतदारसंघामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून आपला वेगळा ठसा उमटवलाय. कोणतंही पद नसताना त्यांचं अविरतपणे सुरू असलेलं सामाजिक कार्य मोठं असून विधानसभा निवडणुकीत त्यांच्या विजयामध्ये नारी शक्तीचा मोठा सहभाग असेल. महिलांनी त्यांना पाठबळ द्यावं असं आवाहन अभिनेत्री हेमांगी कवी यांनी केलं. करवीर मतदारसंघात केलेल्या सामाजिक कार्याची माहिती संताजी घोरपडे यांनी दिली. व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून तीन हजाराहून अधिक गरीब रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया करण्यात आली. corona काळात व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून स्थापन केलेल्या corona सेंटरद्वारे हजारो लोकांना जीवदान दिल्याचं संताजी घोरपडे यांनी सांगितलं. कार्यक्रमाला डॉक्टर संगीता निंबाळकर, सुनीता चौगले, दुष्यंत इनामदार यांच्यासह महिला उपस्थित होत्या. दरम्यान दुसऱ्या दिवशी गटनिहाय झिम्मा फुगडी स्पर्धा, रेकॉर्ड डान्स स्पर्धा संपन्न झाल्या.